जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगरमध्ये माता रमाई जयंती उत्साहात साजरी. आशाताई सोनवणे यांची रिपाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच, खडी मशीन परिसरातील रमाई बुद्ध विहार कार्यालय येथे माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या मंगल प्रसंगी प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच स्थानिक महिलांना साड्यांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे आयोजिका आशाताई सोनवणे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए च्या शहर जिल्हाध्यक्ष महिला आघाडीपदी निवड करण्यात आली. त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आशाताई सोनवणे म्हणाल्या की, येत्या पाच महिन्यांत महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध नवनवीन योजना प्रभावीपणे राबविल्या जातील.
माझी एक अशी इच्छा आहे की जेवढ्या आपल्या बहिणी आहेत त्यांनी त्यांनी कुणाच्या भांडे घासायला न जाता यांना घरामध्ये मी काम अं, मिळवून द्यायची कोशिश करणार आहे. ह्या येत्या पाच महिन्यापर्यंत, पाच महिन्यात त्यांचं मी घरो घरोघरी यांना मी काम द्यायची कोशिश करेल की जणू कोणा आपल्या बहिणी कुणाचे भांडे घ- घासायला नाही गेल्या पाहिजे.
प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्याला उल्हासनगर महानगरपालिकेच्या माजी महापौर अश्विनी निकम यांनी विशेष उपस्थिती लावून मार्गदर्शन केले.
रमाबाई आंबेडकर अ, जयंतीनिमित्त मला इथं बोलवल्याबद्दल ताईंचं मनपूर्वक अभिनंदन.
तसेच मीनाताई साळवे, सोनिया धामी, निवेदिता जाधव, आशाताई लोंढे, सीमा महाजन, स्वाती शिनगारे, शांता जाधव, दीपाली पवार, बी बी मोरे, अण्णासाहेब रोकडे, पंडितभाऊ निकम, शांताराम निकम, अंबादास गायकवाड, कमलाकर सूर्यवंशी, हरी आल्हाट, बापू सोनवणे, जॉनी डेव्हिड, रोहित शिंदे, रोहित सोनवणे, जयस भामरे, दीपक पगारे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन प्रफुल्ल केदार यांनी केले. या यशस्वी आयोजनाबद्दल परिसरातील महिलांनी समाधान व्यक्त केले आहे.
हम हमेशा बोलते हैं, खास करके मैं, कि महिला किसी भी पक्ष की चाहे वो नेता हो, लेकिन हमेशा काम की जो शुरुआत है वो महिला सक्षमीकरण से होनी चाहिए।
आज आपण अ, रमाई जयंतीचं आयोजन आशाताईने मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि पहिल्यांदा मी आशाताईचे खूप अ, अभिनंदन करते की त्यांना शहराध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी मिळाली आहे. आशा नावाप्रमाणे त्यांच्याकडून आम्हाला आशा आहे की महिलांसाठी एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे आणि खरोखरच पक्षश्रेष्ठीने त्यांच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती खरोखरच एका चांगल्या व्यक्तीची निवड त्यांनी केलेली आहे. म्हणून आशाताईकडे खूप सगळेजण आशेने बघतात आणि आशाताई ते करून दाखवतील.